श्रीगणेशाय नमः। श्रीसरस्वते नमः। श्रीगुरुभ्यो नमः। नामधारक शिष्य देखा। विनवी सिद्धासी कवतुका। प्रश्न करी अतिविशेखा। एकचित्ते परियेसा। जय जया योगीश्वरा। सिद्धमूर्ती ज्ञानसागरा। पुढील चरित्र विस्तारा। ज्ञान होय आम्हासी ऐसी। उदरव्यथेच्या ब्राह्मणासी। प्रसन्न झाले कृपेसी। पुढे कथा वर्तली कैसी। विस्तारावे आम्हाप्रती। ऐकोनि शिष्याचे वचन। संतोष करी सिद्ध आपण। गुरुचरित्र कामधेणू जाण। सांगता झाला विस्तारे। एक शिष्या शिखामणी। भिक्षा केली ज्याचे भुवनी। तयावरी संतोषोनी। प्रसन्न जाहले परियेसा। गुरुभक्तीचा प्रकारू। पूर्ण जाणे तो द्विजवरू। पूजा केली विचित्रू। म्हणोनि आनंद परियेसा। तया सायंदेव द्विजासी। श्री गुरु बोलती संतोषी। भक्त हो रे वंशोवंशी। माझी प्रीती तुझवरी। ऐकोनि श्री गुरुचे वचन। सायंदेव विप्र करी नमन। माथा ठेवुनी चरण। न्यासिता झाला पुनः पुनः। जय जया जगद्गुरु। त्रयमूर्तीचा अवतारू। अविद्या माया दिससी नरू। वेदा गोचर तुझी महिमा। विश्वव्यापक तुची होशी। ब्रह्मा विष्णू व्योमकेशी। धरिले वेश तू मानुषी। भक्तजन तारावया। तुझी महिमा वर्णावयासी। शक्ती केची आम्हासी। मागेन एक आता तुम्हासी। ते कृपा करणे गुरुमूर्ती। माझे वंश पारंपरी। भक्ती द्यावी निर्धारी। इह सौख्य पुत्र पौत्री। उपरी द्यावी सद्गती। ऐसी विनंती करुनी। पुनरपि विनवी करुणावचनी। सेवा करीतो द्वारी यवनी। महाश्रूर क्रूर असे। प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी। घात करीतो जीवेसी। याची कारणे आम्हासी। बोलावितसे मज आजी। जाता तयाजवळी आपण। निश्चय घेईल माझा प्राण. भेटी झाली तुमचे चरण. मरण केचे आपणासी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती. अभयंकर आपुले हाती. विप्रमस्तकी ठेवती. चिंता न करी म्हणोनिया. भय सांडुनी तुवा जावे. क्रूर यवना भेटावे. संतोषोनी प्रिय भावे. पुनरपि पाठविल आम्हापाशी।
जवरी तू परतोनी येसी, असो आम्ही भरवसी। तू आलिया संतोषी, जाऊ आम्ही येथोनी। निज भक्ता आमचा तू होशी, पारंपर वंशोवंशी। अखिलाभीष्ट तू पावशी, वाढेल संतती तुझी बहुत। तुझे वंश पारंपरी, सुखे नांदती पुत्र पुत्री। अखंड लक्ष्मी तया घरी, निरोगी होती शतायुषी। ऐसा वर लाधोन निघे सायंदेव ब्राह्मण। जेथे होता तो यवन, गेला त्वरित तया जवळी। कालांतक यम जैसा, यवन दुष्ट परियेसा। ब्राह्मणा ते पाहता कैसा, ज्वालारूप होता झाला। विमुख होऊनी गृहांत, गेला यवन कोपत। विप्र झाला भयचकित, मनी श्री गुरुसी ध्यातसे। कोपा आलिया ओळंबयासी, केवी स्पर्शे अग्नीसी। श्री गुरु कृपा होय ज्यासी, काय करील क्रूर दृष्ट। गरुडाची या पिल्ल्यासी, सर्प तो कवणे परिग्रासी। तैसे त्या ब्राह्मणासी, असे कृपा श्री गुरुची। का एखादे सिंहासी, ऐरावत केवी ग्रासी। श्री गुरु कृपा होय ज्यासी, कलिकाळाचे भय नाही। ज्याचे हृदय श्री गुरु स्मरण, त्यासी कैचे भय दारुण। काळ मृत्यू न बाधे जाण, अपमृत्यू काय करी। जयासी नाही मृत्यूचे भय, त्यासी यवन असे तो काय। श्री गुरु कृपा ज्यासी होय, यमाचे मुख्य भय नाही। ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन, सुषुप्ती केली भ्रमित होऊन। शरीर स्मरण त्यासी नाही। हृदय ज्वाळा होळी त्यासी, जागृत होऊनी परियेसी। प्राणांतक व्यथेसी, कष्ट तसे तये वेळी। स्मरण असे नसे काही, म्हणे शास्त्रे मारितो घाई। छेदन करितो अवयव पाही, विप्र एका आपणासी। स्मरण झाले तये वेळी, धावत गेला ब्राह्मणाजवळी। लोळत असे चरण कमळी, म्हणे स्वामी तूची माझा। येथे पाचारिले कवणी, जावे त्वरित परतोनी। वस्त्रे भूषणे देवोनी, निरोप देतो तये वेळी। संतोषोनी द्विजवर, आला ग्रामा वेगवक्त्र। गंगातीरी असे वासर, श्री गुरुचे चरण दर्शना। देखोनिया श्री गुरुसी, नमन करीतो भावेसी। स्तोत्र करी बहुवसी, सांगे वृत्तांत आद्यंत। संतोषोनी श्री गुरुमूर्ती, तया द्विजा आश्वासिती। दक्षिण देशा जाऊ म्हणती, स्थान स्थान तीर्थयात्रे। एकोनी श्री गुरुचे वचन, विनवितसे कर जोडून। न विसंबे आता तुमचे चरण, आपण येईन समागमे।
तुमचे चरणा विणा देखा राहू न शके क्षण एका. संसार सागर तारका तूची देखा कृपा सिंधू. उद्धरावया सगरांसी गंगा आली भूमीसी. तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिधुले आपले. भक्तवात्सल्य तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती. सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुसी विनवी विप्रभावेसी. संतोषोनी विनयेसी श्री गुरु म्हणती तये वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे. पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावा समीपत वास करू हे निश्चित. कलत्र पुत्र इष्ट भ्रात मिळोनी भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे. म्हणून हस्त ठेवी मस्तकी भाक देती तये वेळी. ऐसे परी संतोषोनी श्री गुरु निघाले तेथोनी. जेथे असे आरोग्य भवानी वैद्यनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्यांसमवेत श्री गुरु आले तीर्थे पाहत. प्रख्यात असे वैद्यनाथ तेथे राहिले गुप्त रूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहुवसी त्यांसी कुठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे गुरुचरित्र कामधेनू. सिद्धमुनी विस्तारून सांगे नामकरणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू. मन करुनी एकाग्रू एका श्रोते सकळीक हो. इति श्रीगुरुचरित्रसारामृते परमकथाकल्पतरौ श्रीनरसिंहसरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे क्रूरयवनशासनं सायंदेववरप्रदानं नाम चतुर्दशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.